विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेप्रकरणी आपला निर्णय जाहीर केला आहे. निवडणूक आयोगानंतर rahul narvekar यांनी rashtrawadi congress पार्टी हा मूळ पक्ष अजित पवार यांचाच असल्याचं स्पष्ट केलं आहे. आमदार अपात्रतेबाबत शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीचाही निकाल आला असून दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरवण्यात आले आहे. यावेळी अजित पवार गटाच्या आमदारांना अपात्र करण्याबाबत शरद पवार गटाकडून दाखल करण्यात आलेल्या याचिकेवरून विधानसभा अध्यक्षांनी खडेबोलही सुनावले आहेत. पक्षातील मतभेद म्हणजे कायद्यांचा भंग नव्हे, पक्षांतर्गत नाराजी म्हणजे विधिमंडळ पक्षाची नाराजी नाही. शरद पवार गटाने 10व्या अनुसूचीचा गैरवापर करू नये, तसंच आमदारांचा आवाज दाबण्याचाही प्रयत्न करू नये, अशा शब्दांत rahul narvekar यांनी शरद पवार गटाला फटकारलं आहे. तसंच शरद पवार गटाकडून अजित पवार गटाविरोधात दाखल करण्यात आलेल्या तिन्ही याचिका नार्वेकर यांनी फेटाळल्या आहेत. राष्ट्रवादी पक्षाची घटना व नेतृत्व रचनेतून पक्ष कोणाचा याचा निकाल घेणे अशक्य असल्याने विधिमंडळातील बहुमत या निकषावर अजित पवार यांचा गट हाच अधिकृत rashtrawadi congress पक्ष असल्याचं विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी म्हटलं आहे. निवडणूक आयोगापाठोपाठ विधानसभा अध्यक्षांनीही पक्ष अजित पवारांचाच असल्याचं सांगितलं. त्यामुळे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान जुलै 2023 मध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचा एक गट राज्यातील युती सरकारमध्ये सामील झाला होता. त्यानंतर राष्ट्रवादीत अजित पवार गट आणि शरद पवार गट एकमेकांसमोर आले. दोन्ही गटांकडून एकमेकांविरोधात आमदार अपात्रता याचिका दाखल केल्या होत्या. या याचिकांवर नार्वेकरांसमोर सुनावणी झाली. साक्ष नोंदणी, उलट तपासणी आणि अंतिम युक्तिवादानंतर 31 जानेवारी रोजी सुनावणीचे कामकाज संपले आणि अखेर याबाबत विधानसभा अध्यक्षांनी आपला निकाल वाचून दाखवला आहे.